इकडे पाणी बघा किती. Hello guys, welcome back to my new vlog. तर आजचा ब्लॉग आपला आपल्या गावातून जाण्यात आलोत. आज मी आलोय कोसबीला. आमच्या इकडे हा गाव आहे, माझ्या अक्काचं इकडे गाव आहे. इकडे आमचा दादा राहतो. तर इकडे आलो आज, त्याने हा नवीन घर बांधलाय, तर हाच घर बघायला आलेलो. आणि आज इकडनं जाऊया आपण घरी. तिकडे पण पोरं खेळायला गेले असतील आज वर, बघूया. आता तर वाजले चार. हा मस्त घर बांधलंय त्याने आता, घर पण मस्त आहे इकडे. आणि इकडनं व्ह्यू बघा काय मस्त दिसतो, मस्त चारही साईडने हिरवा हिरवा व्ह्यू. हा टेरेसवर आला आता तर मी. आता इकडनं जाऊया जरासा, इथंच भेटा आलेलो. आणि मग इकडनं जाऊया आपल्या गावी. आणि तिकडनं गेलेत पोरं वरती फुटबॉल खेळायला, बघूया आपल्याला भेटतंय का. आणि आता मग उद्या पण जातीलच. आणि आज आपल्या गावी बक्षीस समारंभ आहे, तर संध्याकाळी बक्षीस समारंभ बघूया. आणि नाचतील आज आपल्या घरी पण, आमच्या इथे पण येतील, बघूया. घर बघा, तुम्हाला इकडनं दाखवतो. इकडनं बघा काय मस्त आहे. इकडनं पण डायरेक्ट व्ह्यूच आहे. अजून इकडे एक रूम, एक गॅलरी मस्त आहे तसा. हे बघा इकडनं पण एक मोठे घास कापलेले.
करवल्या पोराला लावलेल्या ठेवून ती करवली तिकडं करवली गेली तिकडं.
हा बघा, हा घर, हा बसलाय. इकडनं पण एक रूम, इथं देवाचं आहे. इकडनं पण डायरेक्ट हिरवागार. अजून इकडनं ह्या पाण्याच्या त्या साईडला दुसरा गाव आहे. जाऊया आता इकडनं निघूया, बघूया. पडलो असं. आता जात आहे ना तिथं समोर बघा, आता नदी आहे, तुम्हाला येताना दाखवलेली नदी आहे पुढे. आता नदी लागेल तुम्हाला.
नको आता, कसला काढतो. इकडे पाणी बघा किती. तर काय आता आलोय, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झाले. तर आता जाऊया खालती, आरतीचा टाइम झालाय.
हलवू नका रे, बरोबर घ्या. साहिल घेतोस काय?
तर आता चालू आहे बक्षीस समारंभ तिकडं. मी आता लेट आलोय, बघूया आता जाऊन.
झाडे झाडे लावूया, झाडे झाडे वाढूया, इकडे तिकडे झाडे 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 लावूया, झाडे झाडे वाढूया, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच मिहीर महेंद्र दवंडे. माझं नाव भक्ती कृष्णा दवंडे. मी आज तुम्हाला अशा व्यक्तीबद्दल माहिती सांगणार आहे ज्यांनी हा गणेश उत्सव सुरू केला. Good morning, good evening everyone. All people called him Lokmanya. We always remember he loved his country and his courage. Thank you.
Very good Bhakti, खूप छान, खूप छान.
माझे नाव सानवी सुजय किसबिले. मी आज तुम्हाला मराठीत एक पोयम सांगणार आहे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या.
My name is Advik Ajit Baikar and I I study in sixth standard. My favorite football player is Messi. He is a world class player and won World Cup in two thousand twenty-two.
तुझं नाव?
My name is Shreyas Prashant Waikar. My standard is We shall overcome someday. We shall overcome someday. We shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. Living peace today.
खूप छान, खूप छान श्रेयस.
माझं नाव मयंक मनोज बैकर.
My name is Ara Jitendra Pingle. I am studying in fifth standard.
माझे नाव प्रतीक रतनाम गुरु.
ही आपल्या इथे एक पद्धत आहे. मी लहानपणापासून बघतोय, कुठच्याही लहान सहान गोष्टी असतील, वाद असतील, विवाद असतील, ते आपण एकत्र बसून मिटवतो किंवा चर्चा करून मिटवतो. अशी बरेच मोठी जुनी माणसं आहेत. तर हे आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. माझं एक सिंपल मत आहे, आपल्याला एखाद्या विषयावर मत भिन्न असतील पण मन भिन्न ठेवायची नाही. मला म्हणजे आपलं सगळं समजलं असेल, मला कुठं होणार आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना लक्ष ठेवायचं. पण जास्त काही बोलत नाही. धन्यवाद.
Icon player, icon player Akshay Kapoor, बरोबर, उत्कृष्ट खेळाडू. म्हणजे अजून एक तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो की आपले जे काही खाडीपट्टा असोसिएशन आहे त्याच्या मार्फत जे आपण जे आपण ठेवत असतो तर त्याच्यामध्ये आपला तिसरा क्रमांक आहे. म्हणजे विचार करा, या पन्नास टीम त्याच्यामध्ये खेळत असतात, याच्यामध्ये.
आपला तिसरा क्रमांक या वर्षी आहे. धन्यवाद.
दोन हजार सोळामध्ये आमचा क्रिकेट संघाचा अ, सन्मान करतायत की आमची संघ अ, दोन तीन वर्ष खूप चांगला परफॉर्मन्स करते. तर पहिल्यांदाच होत आहे की सन्मान करतोय आमचा. खरंच गावचे गावचे खूप सपोर्ट असतो आम्हाला आणि प्रत्येक प्रत्येक टुर्नामेंटला आम्ही जा- जेव्हा जातो तेव्हा गाव आमच्या सोबत असतो. आणि मला वाटतं हेच कारण आहे की आमच्या अ, संघाचा जो इतका सक्सेस झालाय संघ.
धन्यवाद अमर, आणि अशीच आपण प्रगती करत राहा.
भवानी नाडगावच्या संघानी गावाचं नाव गाजलंय ना, या खोऱ्यात त्यांची हवाना, अशी पोरं कुठं तुम्ही धावाना. या खोऱ्यात त्यांची हवाना, अशी पोरं कुठं तुम्ही धावाना. समोरचा संघ हाय दचकुनी, नाडगावच्या पोरांचं नाव ऐकुनी, मैदानात त्यांची झळक पाहुनी, समोर त्यांच्या टिकत नाही कुणी. चित्त्यासारखी चपळता त्यांची, वाघाचं काळीज हाय त्यांना, अशी पोरं कुठं तुम्ही धावाना. शिक्षण कामा धंदा सांभाळून क्रिकेट खेळतात जीव लावून,
क्रिकेट खेळतात जीव लावून, क्रिकेट खेळतात जीव लावून.
थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने जो तो करतोय त्यांची वाहवाना, या खोऱ्यात त्यांची हवाना, असा पोर कुठं तुम्ही धावाना.
धन्यवाद शाहीर महेंद्र लवंडे.
म्हणजे आपल्या इथं अशी एक अ, सर्वांची थिंकिंग आहे की शेअर मार्केट म्हणजे सट्टा, पण खरं तर असं नाही. त्यांनी हा विषय म्हणजे तो जो घेतला सब्जेक्ट आज त्यांनी, त्यात त्यांनी असं दाखवून दिलं की तुम्हाला परंपरेबरोबर आजच्या युगाची सांगड घालून पुढे जायचं आहे. आणि खरंच सांगतो, जेव्हा मला आपल्या ग्रुपवरती दिसतं की आपली मुलं एम बी ए झाले किंवा आता एल एल बी स्वतः होऊन आहेत, त्यानंतर अ, मध्ये एक M S C I T झाले होते, त्यामुळे खूप असं ऊर भरून येतो की पोस्ट ग्रॅज्युएशन करतायत मुलं, नुसतं बारावी पंधरावीपर्यंत थांबत न न राहता पोस्ट ग्रॅज्युएशन करतायत. तर खरंच सर्वांचे खूप आभार.
काय आता आपल्या इथं झालेत खाली नाच आहे, बक्षीस समारंभ संपलाय, आता बघूया खालती जाऊन.
तर काय आता चार वाजलेत आणि आता सगळे आलो आम्ही घरी, आम्ही इकडनं. तर आता सगळे नाचलो वगैरे. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करायला लागेल. नाही आपल्या इथे ना उद्या मंगलागावर पण आहे, तर ताईने पण पार्टिसिपेट केलं आहे.
हा गाईज, मी पण पार्टिपे पार्टिसिपेट केलाय. उद्या बघायला नक्की विसरू नका, खूप मजा येणार आहे.
हां.
आणि अ, बघाल ना तर तुम्ही परत परत ती व्हिडिओ बघत राहाल, एवढी मजा येणार आहे. तर उद्या बघायला विसरू नका. सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा.
गणपती बाप्पा
मोरया. तर आताच्या ब्लॉगला इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.